मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपली कपिला स्वामीनी चालल्यात आता मळ्यात चरण्यासाठी. काल मी तुम्हाला कमेंटमध्ये विचारलं होतं हे काय बांधलंय म्हणून. आप्पा बांधू राहिलेत आता. आप्पा हे कशासाठी बांधतेत?
प्यात प्याता येत नाही मग.
वासरू दूध पितं का वा मळ्यात?
हा, मग काहीच निघायचं नाही ना मग संध्याकाळी.
हा मग आता हा आता पिणार नाही का मग?
हम्म.
बर, आता कुठं घेऊन चालला तुम्ही?
डोंगरावर.
हा का, आता कधी येणार परत?
पाच वाजता.
बर, तिथं चरतात का व्यवस्थित?
हा.
घरचं नाही आवडत का त्यांना खायला?
नाही नाही, काय पडत नाही.
ठीक आहे, हे घरचं आहे ना, खातच नाही ता. एवढा चार आणून ठेवलाय पण ते घरचं नाही खात, त्यांना तिकडं जाऊन खायला लागतं डोंगरालाच. आपण कसं हॉटेलमध्ये जातो, हॉटेलमधल्या भाज्या वगैरे आवडत्यात, तसं त्यांचं आहे. ते चालले त्यांच्या हॉटेलमध्ये आता जेवायला.
हो.
अजून आताच कपिलाला सोडायचंय, स्वामीनी चालली पुढं.
कोण बोलत? हो.
आप्पा चाललेत आता त्यांना घेऊन. सोडा तिला.
कोण बोलत?
व्हिडिओ असतो आप्पा, व्हिडिओ बनवलाय. तिला असं पायाला बांधावं लागतं म्हणजे पळत नाही मग ते. पायाला बांधलं नाही ना आप्पाला पळायला लावते मग ती. त्याच्यामुळे बांधून ठेवलं ना व्यवस्थित चालते. गेट उघडलेले का आप्पा?
हा.
पावसाचं पण वातावरण झालंय तरी पण त्यांना जायचंच असतं. गोल्या पण येतोय आता, गोल्या पुढं तयारच असन जायला. तिला बांधून घेते ना आता.
हरी
आता ती बरोबर पुढं गेटच्या बाहेर बरोबर जाते, तिला माहिती झालेला आहे रस्ता, ती बरोबर पुढं जाईन आता.
हरी.
ती पा पाठीला खाजायली तिच्या, ती खाजून घेते पाठीला. सांगावं लागत नाही जनावरांना, खाजून घेते पाठीला. आपण पण त्यांच्या पाठीवरून वगैरे असा हात फिरवला ना त्यांना भारी वाटतं मग ती. चाललेत आता जनावर पुढं जातात, आप्पा मागून. उलट जनावरच घेऊन जातात म्हणताय. चला,
छत्री आहे.
छत्री राहिली आप्पाची, आप्पा छत्री आणायला चाललेत माग आता.
दिवसभर जनावरांसोबत राहतील, पाच वाजता घेऊन येतील घेऊन त्यांना. तोपर्यंत आता गोठा सगळा स्वच्छ करून ठेवू आपण. चार वाजता दाखवीन तुम्हाला आज मी गोठा स्वच्छ करताना. चार वाजता स्वच्छ स्वच्छ केला का येऊपर्यंत सुकून जातो मग. ते पहा कशा बाहेर निघाल्या आता. स्वामीनी अजून इथंच चाललंय तिचं.
हो.
चालल्यात आता. आपण जाऊ साई मंदिरापर्यंत सोडायला त्यांना. पहा कशा करतात. आता रोडला लागेपर्यंत आहे ना त्यांना धरून न्यावं लागन. रोडला लागल्या का मग जात्यात बरोबर. रोड आहे समोरच, बरोबर क्रॉस करते रस्ता ते आता. चालल्यात बरोबर.
त्याला द्या. मागे राहा, त्याला द्या.
चल ये स्वामिनी, चल चल स्वामिनी. स्वामिनी राहिली माग. स्वामिनी चल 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 चल. ते आई गेली तुझी. चला चाललं तिच्या सोबत आता. असं पुढं काढून द्यावं लागतं, मग ते जातेत बरोबर. गोलू पण चाललाय. ते पा गोलू पुढं. गोलू आता ती समोर डोंगराला जाते लांब. ते पा डोंगराला तिकडं लांब जाते वरती. एक तास लागतो जायला तिथं. एक तास आणि तिथं पोहोचतील. पूर्ण डोंगरावर चरून येतात ते. हे पा समोर डोंगरावर जाते ते आता. गेल्यात पा. गोलू पण गेलाय त्यांच्यासोबत. लांब जातील डोंगराला.
गोलू तर त्यांच्या पुढं निघालाय. गोलू पण रस्ता दाखवतोय. त्यांना माहित आहे, हे रोज इथूनच जातात ते ना, त्यांना माहिती आहे सगळ्यांना रस्ता. आता आप्पा थेट पाच वाजता येतील. चप्पल काढून चाललेत, चिखल आहे रस्त्याने तिथं, त्यामुळे चप्पल काढूनच चाललेत ते. पाण्याचा मोठा हौद होईल साई मंदिरासमोरचा, साई मंदिरासमोरचा हौद आहे. हे पहा इकडं पावसाचं पाणी, पाऊस भरपूर झाला इथं. गेलेत लांब. स्वामीनी चालली रमत गमत. स्वामीला वेळ लागन जायला आता. ती बरोबर त्या घरापर्यंत जाऊपर्यंत मागून बरोबर जाईन ती आता. पाहतो डोंगर दिसतोय का? त्या डोंगरावर जातील ते आता सगळेच. खूप सारे जनावर असते तिकडं. एक दिवस तिकडं जो डोंगरावर जाऊन दाखवीन मी तुम्हाला, डोंगरावर सगळे जनावर कसे चरतात म्हणून. गावातून खूप लोक जातात जनावर घेऊन. स्वामीनी आहेच माग अजून. स्वामीनी जा, चालली आता. आप्पा पाहतेत माग पण. आप्पा तिला घेऊन जातील बरोबर, थांबतील मध्येच, घेऊन जातील आता तिला. चला तर मग मित्रांनो, गेलेत स्वामीनी, गेले सगळे. भैया आणि दीदी पण गेले शाळेत. आता काय दिवसभर मी एकटी आहे. येतील अडीच वाजता पोरं, पेपर चालू आहे त्यांचे. पेपर जा अडीचला सुटणार आहे, मग येतील घरी ते. आणि पप्पा येतील पाच वाजता. आज आता गोठा स्वच्छ करायचा इथून गेल्यावर थोड्या वेळाने, तोपर्यंत भैया आणि ते पण येतील मग. सकाळी पहा आपण इथं आलो होतो औदुंबरासमोर. आज गुरुवार आहे. साई मंदिरात सकाळीच येऊन दर्शन घेतलंय मी. आजचं डेली रुटीन येईल माझं. बसलो इथं, खूप छान सावली आहे, खूप प्रसन्न वाटतं इथं आल्यावर. डोंगर वगैरे. आपण ते गेले तिथं लांब दिसते का तुम्हाला? एकदम हिरवगार आहे सगळीकडून, पाणी साठलेलं इथं पण. औदुंबरासमोर बसलं ना शांत वाटतं, प्रसन्न. बघा खूप छान वाटतं.
जनावर घरी थांबतच नाहीत. आपण जसं हॉटेलमधलं जेवण आपल्याला आवडतं ना तसंच त्यांचं आहे. घरचं खूप आणतात गवत आहे, त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं पा, पण घरचं नाही खाणार ते. संध्याकाळी आणि सकाळी दोन टाइम खाणार, दिवसभर मळ्यात. तर चला मित्रांनो, बाय. पाच वाजता आल्यावर दाखवते मी तुम्हाला परत. बाय.